नमस्कार, लोकप्रचारक चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे. आपण आज माजलगाव येथील द्वारका अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी या ठिकाणी आलो. या ठिकाणी सध्या जून महिना सुरू होत आहे आणि त्या अनुषंगाने आपण या द्वारका अर्बन बँकेच्या वतीनं एक शेतकऱ्यांसाठी एक सुवर्णसंधी काय द्याल आणि काय नेमकं पुढील नियोजन असेल या संदर्भामध्ये या बँकेचे चेअरमन माननीय श्री दिगंबररावजी सोळंके आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधू. काय सांगू शकाल तुम्ही या जून महिन्यामध्ये शेतकऱ्यासाठी आता नवीन पेरणी होणार आहे, त्या निमित्ताने काय त्यांच्यासाठी सुविधा आपल्याकडून करण्यात येतील?
ठीक आहे, तर ह्या जूनमध्ये की प्रत्येक वर्षी जूनमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या हंगामी पेरणीसाठी जो खर्च येतो, त्यांना त्या पेरणीसाठी जो लागणारा खर्च आहे त्यांना आम्ही त्यांच्याकडे जर गोल्ड लोनच्या माध्यमातून त्यांना आम्ही लोन पुरवठा करणार आहे. तसंच एक नवीन संकल्प आम्ही ह्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी राबवत आहोत की शेतकरी पिकवतोय मात्र त्याला त्याच्या उत्पन्नाला पाहिजे त्या प्रमाणामध्ये भाव मिळत नाही आणि ह्या भावाला योग्य जेव्हा दर येतो तेव्हा शेतकऱ्यांकडे तो माल उपलब्ध नसतो. त्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी वेअरहाऊस ही संकल्पना माजलगाव शहरात आम्ही उभारणार आहे आणि येणाऱ्या जुलैमध्ये आम्ही वेअरहाऊस, द्वारका अर्बन वेअरहाऊस या ठिकाणी उपलब्ध करणार आहेत आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी ते पिकवलेला माल ज्या विक्री न करता, काही गडबड विक्रीची न करता त्यानं त्या ठिकाणी जर आणून ठेवला तर त्यांना योग्य मोबदला आम्ही बँकेकडून सोने तारण जसं करतो तसं माल तारणावर सुद्धा कर्ज त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करू आणि ज्या दिवशी त्यांना चांगला भाव येईल त्यावेळेस शेतकरी तो माल बाहेर विकू शकतात आणि त्या मालाच्या उत्पन्नामध्ये चांगलं बेनिफिट त्यांना मिळू शकते. हे आम्ही या ठिकाणी जुलैमध्ये शेतकऱ्यासाठी राबवणार आहे.
जून महिन्यामध्ये पेरणी होणार आहे आणि त्या अनुषंगाने जसं दुसऱ्या बँकेतून शेतकऱ्यासाठी कृषी कर्ज म्हणजे देण्यात येत आहे, त्या हेतून आपल्या बँकेकडून काही कृषी योजना आपल्याकडून होणार आहे का?
हो, निश्चित. आम्ही ह्या ठिकाणी एक पीक कर्ज म्हणून जवळपास एक 500 शेतकऱ्यांना आम्ही पीक कर्ज 1 लाख रुपये या दराने आम्ही या ठिकाणी देणार आहेत. त्यासाठी आमचे कर्मचारी हे ते प्रत्येक ठिकाणी जाऊन मार्केटिंग, जाहिरात हे ते सगळे करून ते आलेले आहेत आणि जवळपास 50 शेतकऱ्यांना आम्ही आजच्या पिरियडमध्ये त्यांना पीक कर्ज आम्ही 1 लाख रुपये मर्यादेपर्यंत दिले.
आणखी शेतकऱ्यासाठी आपल्या द्वारका अर्बनच्या वतीनं काय योजना आहेत?
शेतकऱ्यांसाठी तुम्हाला मी आत्ता सांगितले की सगळ्यात महत्त्वाचं वेअर हाऊस आहे की शेतकरी पिकवतोय पण त्याला स्टॉक ठेवायला अडचण आहे, माल ठेवायला, किंवा त्यांना ह्या जी अडचणी ह्या अडचणीपासून आपण कसं शेतकरी मुक्त होईल याच्यावर आम्ही जास्तीत जास्त फोकस केला. तर त्याच्यानंतर आम्ही काय करायलो किंवा शेतकऱ्यांना जी पेरणीसाठी लागणार आहे ते तुम्ही आत्ता विचारले ते पण आम्ही त्यांना देणारच आहे. त्यानंतर गोल्ड लोनचं तुम्हाला पहिल्यांदा सांगितले की गोल्ड लोनसुद्धा आम्ही कमी व्याजदराने जास्तीत जास्त कसं देता येईल शेतकऱ्यापर्यंत, आम्ही गोल्ड लोनच्या माध्यमातून कसे पोहोचू हे सुद्धा आम्ही या ठिकाणी राबवलं.
तर या ठिकाणी आताच आपल्याला द्वारका अर्बन बँकेचे चेअरमन दिगंबररावजी सोळंके यांनी सांगितलेलं आहे की पुढील उद्या जून महिन्यामध्ये, जून जुलैमध्ये चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना कृषी कर्ज आम्ही चांगल्या पद्धतीने 1 लाखापर्यंत देणार आहेत, असं त्यांनी या प्रसंगी सांगितलेलं आहे. लोकप्रचारक बालासाहेब फपाळ, माजलगाव.